14 किलो. बोला, 2 रुपये किलो, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये मांडा घेणे सगळी. हा? ती जाऊ द्या, चार का घ्यायला, पण दोनच्या पुढं तो पट. 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये बोलत बोलला, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये एक शेंडगेबाई मांडा.
23 रुपये, 23 रुपये.
सगळे एकच आहे बाबासाहेब.
नाही, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 25 रुपये बोलायचं कोणाला? 25 रुपये, 25 रुपये तुला बोलायचं का? 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. पटकन बोलायचं असलं तर 25 रुपये. राजूबन सोडे मांडरे मयूर मयूर सांगा. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 19, 19, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये मान बरोबर लाडगे ही इकडे बघ. 25 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. लोखंडी बाई मांडी कोणाची? 17, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये किलो, 17, 17, 17, 17, 17 रुपये, 17 रुपये, 17 जाऊन देऊ. 17, 17, 17 रुपये, 17 रुपये परवाई बोलायचं का? 17 रुपये किलो, 17 रुपये, 17 रुपये किलो, 17 नको. 20 रुपये ज्याला लागत त्याला मान. हा ये हा, हे 50 रुपये मांडू का?
गेली 25.
50 बरं, 40 मांडतो, चलतो.
दोन पण सोड बाई, भारतात वाघावर 50 रुपये त्यांना आले रा, एवढं चिटकवाले ती ती का दुसरी आहे का? काय नाव कर तुमचं?
8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15, 15, 16, कडक 16. बाळासाहेब मान.
ए चला भाऊ चाल.
ए भाऊराव.
किलो 11, 11, 12, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो. वायर आले का? 13 रुपये चालू आहे. 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये, हा 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये. चक्कू या, चक्कू चक्कू चक्कू. 15 रुपये किलो, 15 रुपये सारखा माल आहे. बोलायचं 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16, 16. चक्कू चक्कू 16 रुपये किलो, चक्कू 16 रुपये किलो. बोलायचं का रे? 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये मांडरी कडक. बनसुडे बाई, लसूण लसूण, चला लसूण, गावरान गावरान गावरान. बोला. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो. शेवगा शेवगा.
10 रुपये किलो शेवगा, शेवगा. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये किलो शेवगा आहे. 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो शेवगा, शेवगा 20 रुपये किलो, 21, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मान रे सगळ्याला एक एक मान. काय तुमचं नाव सांगा. विजय गायकवाड एक मांड.
12 रुपये किलो, 12, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. मान उद्या घे. विमान 10 रुपये किलो उद्या घे ना.
नको नको नको.
बरं उगता मला 50 रुपये उगता, 50 रुपये उगता, उगता 50 रुपयाला, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये उद्या घे.
मांडना. 70
5 रुपये किलो. ए, 10 रुपये किलो. काळे मामा चल. 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपयाला उद्या घे. पुढे ठेवली. 27, 27, 28 बोले की रुपये. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. चला फुलवर घ्या ना तेवढी. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो फुलवर, 10 रुपये किलो फुलवर, 10 रुपये. हा? आई, 10 रुपये किलो फुलवर, 4 पिशा राहिल्यात. 50, 51, 55, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60, 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65, 65. तेरे को इतने नहीं जमेंगे, हम देता मैं इधर 5 किलो जाता तेरे को, चुप बैठ. हाँ. 70, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये किलो. नाही, कमी झाली. 70, 70, 75, 75, 75, 75, 75, 75, 75, 75, 76, 76, 76, 76,
नको नको वर नको. अरे असू दे ना. दिले तिला सारे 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 घेऊन तिला देऊन टाकला.
77, 77, 77, 77, 80 रुपये मांडे तिला 5 किलो बाकी.
10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये दोनशे, 12 रुपये बोलायच पाटील, 12 रुपये तुझे, 12 झाले. 14 रुपये, 15 रुपये बोलत पडला, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 8 रुपये दोनशे, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये मांडा.